Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. मित्रांनो, आताच महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, रिझल्ट लागलेला आहे आणि जे मान्यवर निवडून आलेले आहेत अ, ते प्रस्थापित झालेले आहेत. तर त्याचप्रमाणे आप आम आदमी पार्टी नेहमीप्रमाणे अ, जे काय अ, नागरिकांवर अन्याय होतो तर त्या संदर्भात अ, ते लगेच अ, आज अ, रस्त्यावर आलेले आहेत. तर अ, आज आपण त्यांना विचारणार आहोत की काय त्यांचा आजचा मुद्दा आहे. बोला सर.
महानगरपालिकेमध्ये या अ, संदर्भामध्ये करवाढीच्या संदर्भामध्ये आत्ता स्थायी समितीसमोर हा प्रस्ताव आलेला आहे की जवळपास दहा टक्के ही करवाढ त्यांनी प्रस्तावित केलेली आहे आणि त्यामुळे आमचा याला विरोध आहे. याचं कारण साधं आणि सोपं आहे की जवळजवळ सात हजार कोटीची वसुली मोठ्या धनदांडग्या लोकांकडनं येणं व- शिल्लक आहे. म्हणजे सात हजार कोटींची वसुली करत नाही आहे प्रशासन, परंतु त्याच वेळेस सामान्य जे अ, न- काय म्हणू पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतचे वगैरे असे ज्यांचे घरं आहेत अशा मिळकती सर्व मिळकतींवरती दहा टक्के करवाढ प्रस्तावित केलेली आहे. त्यामुळे आमचा याला विरोध आहे, कारण हे काय होतं की पैसे वसूल न करायचे आणि अडीचशे कोटी फक्त मिळवण्यासाठी स- अ, सामान्य माणसाला एका अर्थाने त्याच्यावरती सगळं बर्डन, त्याचं ओझं सगळं त्याच्या अंगावर टाकायचं, या भूमिकेला आमचा विरोध आहे. म्हणून या प्रशासनाने हा जो प्रस्ताव मांडला त्याला विरोध आहे. एक महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आत्ता भाजप सरकारने या निवडणुकीमध्ये आश्वासन असं दिलं की पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या जी काही मिळकती आहेत त्यांना करमाफी दिली जाईल. आता हे आश्वासन दिलं तर हे आश्वासन पाळायला पाहिजे. उलटपक्षी इथे आत्ता या स्थायी समितीसमोरचा प्रस्ताव आहे करवाढीचा. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जेवढ्या काही मालमत्ता आहेत त्या सगळ्यांची करमाफी व्हायला पाहिजे. आश्वासनं म्हणजे तुमची बाकी दिल्लीला जशी तुम्ही द- the- पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते, अशा पद्धतीची जुमलाबाजी करू नका. पुण्यामध्ये आम आदमी पार्टी ह्या सत्ताधाऱ्यांवरती वचक बसवण्यासाठीच आहे. विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करतोय आणि आमची अशी मागणी आहे की पुणेकरांना दिलेलं आश्वासन पूर्ण करा. पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ज्या ज्या मिळते ते त्यांच्यावरची करमाफी शून्य झाली पाहिजे. अरे सात हजार कोटींची वसुली, अरे सात हजार कोटींची वसुली, अरे छोट्या घरांवरचा टॅक्स माफ करा, छोट्या घरांवरचा टॅक्स माफ करा. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मिळकत कर माफ झालाच पाहिजे. टीव्ही टेन आमचे सुदर्शन जगदाळे पण अध्यक्ष आहेत. आमचा नेहमीचा अनुभव असा आहे की टीव्ही टेन जे जनतेचे प्रश्न आहेत, पुणेकरांचे प्रश्न आहेत, जेन्युइन प्रश्न आहेत, ते निश्चितपणे नेहमी मांडत राहतं आणि ते जनतेपुढे आणत राहतं. त्याबद्दल टीव्ही टेनचेही आभार. टीव्ही टेन पाहत राहा, निश्चितपणे आपल्याला ताज्या बातम्या आणि कडक बातम्या या तुम्हाला मिळत राहतील.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.